प्राथमिक शिक्षक बँकेत नोकर भरतीला विरोध, सभासदांच्या ठेवी वर्ग करण्याचा सत्ताधाऱ्यांचा मनसुबा हाणून पाडू. जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या सभासदांच्या ठेवी अन्य ठिकाणी वर्ग करण्यासाठी अनेक वर्षापासून सत्ताधारी संचालक मंडळाने या ना त्या मार्गाने सुरू केला आहे. परंतु कायम ठेवीमधून एकही रुपया विकास मंडळासाठी जाऊ देणार नाही, प्रसंगी त्यासाठी आंदोलन करण्याची तयारी आहे, असे शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष सीताराम सावंत यांनी सांगितले. सावंत म्हणाले, यापूर्वी विकास मंडळांसाठी सभासदांच्या ठेवी वर्ग करण्यासाठी अनेक वेळेस संचालक मंडळाने सर्वसाधारण सभेमध्ये ठराव पास करण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत तसे न करता आल्याने भावनिक मुद्दा पुढे करून पुन्हा तोच प्रयत्न करू नये. स्टाफिंग पॅटर्न करणे ही कायदा नियमाने बंधनकारक जरी असले तरी बँकेने नोकर भरती करू नये. माहिती तंत्रज्ञानाची सर्व अत्याधुनिक साधने उपलब्ध असताना कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा प्रयत्न संचालक मंडळाचा आहे. बँकेवर याचा प्रचंड आर्थिक ताण पडणार आहे. त्याचप्रमाणे सुरक्षा रक्षकांसाठी सभासदांचे अवास्तव पैसे खर्च होतात, यावर संचालक गंभीर आहेत काय, असा सवाल शिक्षण समितीचे राज्य नेते संजय धामणे यांनी उपस्थित केला. यावेळी प्रल्हाद साळुंके, सुखदेव मोहिते, विजय महामुनी, दत्ता जाधव, संभाजी आवटी, दत्ता गरुड, संजय कीर्तने, संतोष डमाळे, BK Bankar, Anil Ashtekar, Subhash Dhamane, Rishi Gore, Dada Akolkar, Milind Pote, Raosaheb Darekar, Datta Ugale, Mahadev Shirke, Vasant Shinde, Dastagir Shaikh, Ashok Muthe, Goraksh Lohare, Sunil Ghadge, Amol Jadhav, Shrikant Salve, Valmik Nilkanth, Nandu Dighe, Bhausaheb Jathar, Balasaheb Kashid, Balasaheb Bhangare, Sunil Londhe, Ganesh Kulange, Vijay Kandekar, Mahesh Devtarse, Pandurang Patare, Jalind Khakal, Vikas Ghogre, Annasaheb Andhale, Mahadev Awhad, Balasaheb Kasar, Vilas Gore, Bablu Kalokhe, Sandeep Zarekar, Raju Zarekar, Shivaji Kakade, Jayprakash Sathe आदी शिक्षक समितीचे मान्यवर उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.